नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या निमसोड मैदानामध्ये पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट, सर्जाचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, सर्जाचा पैरा तर A1 जोडी पिस्टन 2211 सोबत. पिस्टन 2211 सर्जा म्हटल्यावर टॉपचा स्पीड असतो. तर भावांनो, गट नंबर 1मध्ये ही गाडी पळाली होती, सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर भावांनो, सेमी क्रमांक असणार आहे सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वर. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वर सर्जा आणि पिस्टनची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. या जोडीला टॉपचा गॅस आहे. आजच्या मैदानातील ही दावेदार जोडी आहे. अजून एक टॉपची जोडी म्हणजे विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा आणि घरणिकीचा राजा. यामध्ये नक्कीच टफ फाईट होणार आहे फायनलमध्ये. पण सध्या सेमीमध्ये सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 4वर सर्जा पिस्टनची गाडी आहे आणि सेमी क्रमांक 1मध्ये तेजा आणि राजाची गाडी असणार आहे. तर भावांनो, दोन्ही सेमीची आपण वाट पाहूया. सर्जाला सेमी क्रमांक 3साठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.